परंडा नगरीतील परंडा नगरीतील जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता लग्नाला जायला उशीर होतोय, त्यामुळे थोडंच बोलतो. आता आरक्षणाचा विषय जवळ आला होता, पण थोडा काही जणांनी लांब नेला स्वतःच्या स्वार्थासाठी. तुमच्याकडे लवकरच सुरुवात होते का नाही? आमच्याकडे जरा नऊच्या पुढं असते. आपल्या लोकांनी जर दोन कामं केले ना, पहिलं म्हणजे आपल्या लेकराला आयुष्याचं पिढ्यांना पारचं आरक्षण मिळवून द्यायचं आणि व्यसनापासून लांब जायचं, आपली जात सुधारली म्हणून समजायचं. दोन गोष्टी करा, मुलगा म्हणून सांगतो तेवढं दोनच करा, काय कमी पडणार नाही आपल्याला. आरक्षणाचा विषय आता अंतिम टप्प्यात आहे. एकदा पुन्हा एकदा आपल्याला ताकद लावायला लागते. आपण आतापर्यंत खूप नेते, मंत्री, आमदार मोठे केले. स्वतःचे लेकर मोठे करायसाठी राजकारण नका येऊ देऊ, परवा झालं तसं होऊ देऊ नका. आम्ही कुणाला बोललो? सरकारला. मी बोललो नेत्याला, मी बोललो पक्षाला. राग कोणाला आला? मराठ्यांच्या नेत्याला. कमी कर रे थोडे, आधीच आरक्षण नाही त्याच्यात तो आरडायला लागला. राग झाला तुम्हाला. राग कोणता यायला पाहिजे होता? पंच्याहत्तर वर्षापासून मराठ्याचं आरक्षण असून दिलं नाही. पक्षाच्या नेत्याला तुम्ही सांगायला पाहिजे होतं सगळ्या मराठीच्या आमदारांना, मंत्र्यांना, आधी सूचना सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही काढली, त्याची अंमलबजावणी करा. जर जरांगे पाटील बोलला तर मग आम्ही बघतो. मग माझ्याकडून चुकलं असतं तुम्ही कानाला धरलं असतं. सहा महिने झाले तुम्ही मला येड्यात काढायला लागले, माझ्या जातीला येड्यात काढायला लागले. मग गोडे नाही लावणार तर काय करणार? ते म्हणले तिले बोलवतो शा देतो, मग शानू देऊ का करू? चीड निर्माण तुम्हाला होणार का नाही? तुमच्या जर आईला एखाद्याने काठीना मारलं तर मला राग येणार का नाही येणार? मग आमच्या आया बहिणीचे डोके फोडले, तुम्ही गोळ्या घातल्या तरी आम्ही गप बसलो. सहा महिने झालं तुम्ही आज करतो उद्या करतो म्हणता, करत नाही. आणि वरून भ्रष्टाचाराची चौकशी लावायची तर मही लावली. आणि माझ्याजवळ काय, माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे, ते भंगार तर ऐकत नाही. काय करताना चौकशी करू? आम्ही कुठं घेतो चौकशीला? येऊन दे म्हणलं तू इकडं माझ्याकडे तिला. मी तीन दिवस झालो वाट बघतो, आणखी नाही येणार.
तुम्ही भ्रष्टाचारी तुमच्या आजूबाजूने फिरते, त्या सुगंधी अगरबत्ती लावल्यासारखं चौकोन हे त्याच्या शेजारी हिंडत आहेत, त्यांच्या चौकशा लावायच्या सोडून दिल्या. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आता कल्याण होणार आहे, त्यांना आरक्षण द्यायचं तुम्ही त्यांना देत नाही. आणि सगळे आमदार एकीकडून झाले म्हणतात काय, आमच्या नेत्याला बोलले आणि पक्षाला बोलले. तो नेता आहे तर तो जाते, तू म्हणजे जातीपेक्षा मोठं नेत्याला मानायला लागला. तो या नेत्याने तुला काय दुसरी कोण निवडून आणलं का दुसऱ्या राज्यातून? मतदान मराठ्याच आणि बोलतो मराठ्याच्या विरोधात. सावध व्हा, राजकारण आणणं काय, मी भाजपचा मराठा आहे, मी काँग्रेसचा मराठा आहे, मी शिवसेनेचा मराठा आहे. तुमच्या पोराचं वाटलं होईल. एवढ्या वेळेस देऊ लागा स्वतःच्या लेकराला, बिनधास्त राजकारण करा तुम्ही. एवढ्या वेळेस पुन्हा एकदा एकजूट राहा, फॉर्म भरा आणि तिकडे काही करा, ते काय महामार्ग नाही, राजकारण आपला मार्ग नाही. आता ते खूपच तारायला लागले सगळे, इतक्या जणांना भरल्यावर कुठं हात राहायचं ते बॅलेट पेपर. आता पंचायतच व्हायचं काम झालं ना, ते चिन्ह कुठून आणायचे? कांदा बटाटो टमाटो गोटे गाटे, आता असं सापडून आणावं लागेल ना, ते सोपं आहे का आता? कुणी कसं डोकं लावलं तुम्ही तुमचं तुम्हाला. मी म्हणलो त्यांना मराठीत नाद लागू नका, काही डोकं लावते. आता ते आपले बोर्ड काढायला लागले, चलो मुंबई. ते फडणवीस साहेब सांगते पोलिसांना, बोर्ड काय बंद आहे का चालू? पोलिसांना सांगितलंय ते बोर्ड काढून टाका. बरं आता तुम्ही काढता, आता फडणवीस वर त्याला नाद बी असा लागला फडणवीस साहेबाला, एवढा मोठा माणूस असून ते पाचवीच्या दिवशी नसतं का लेकरू झाल्यावर नाव ठेवते आत्या त्याचं, आत्या नाव ठेवतात, ते कान ठोकीत असते त्या लेकराचे पाच दिवसाच्या. तसं त्यांना कामच लागल्या सध्या आत्याच्या भूमिकेत येते देवेंद्र फडणवीस साहेब सध्या पोलिसाचे कान ठोकीत त्यांना म्हणतात करा गुन्हे दाखल मराठ्यावर. त्या पोलिसाचा काही दोष नाही, ते करतात. मग तुम्ही आधी सूचना काढली, तिची अंमलबजावणी करा. आता फडणवीस साहेब आणखीन एक शब्द म्हणले, ते म्हणले दहा टक्के आरक्षण जे दहा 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 टक्के आरक्षण आता दिलेलं, ते म्हणते ते घ्या. आणि त्यांचं म्हणणं आहे मराठा दहा टक्के आरक्षणामुळे समाधानी आहे, मनोज जरांगे नाही. मला खरं सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही दहा टक्के समाधानी आहेत? कारण ते आरक्षणच टिकणार नाही. ते कधी टिकतंय हे बी मी तुम्हाला सांगतो. शिंदे साहेब म्हणले विधानसभेत अधिवेशनात मराठा समाज मागास सिद्ध झाला, मग जी जात मागास सिद्ध होईल ती ओबीसी आरक्षणात घालावं लागत असती सत्तावीस टक्क्यात पन्नास टक्क्याच्या आत. यांनी घातली पन्नास टक्क्याच्या वर, कसं काय टिकन ते?
मी त्यांना आत्ता परवा नवीन मागणी केली, मराठा समाज जर दहा टक्के मागास सिद्ध झाला तर मग त्यांना ओबीसीत घाला, पण ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू करा, कारण त्याच्यात ओबीसीच्या सवलती नाही आहेत ह्या दहा टक्क्यात, मेडिकल नाही आहेत त्याच्यात, इंजिनिअरिंग नाही आहे, आणि मग ते कशाला दिलं? जिथं मोठ्याल्या फीस आहेत तेच त्याच्यात दिलं नाही. आता शिक्षक भरती, नोकर भरती काढली, काल सदावर त्यांनी याचिका टाकली स्टे आणण्यासाठी त्याच्यावर. समजा पोरांनी त्यातून फॉर्म भरले, झालं की वाटोळं पोरायचं. म्हणून आपण आता आपली जी मूळ मागणी त्याच्यावर ठाम राहू. मी हटत नाही, माझा शब्द आहे तुम्हाला. त्यांनी मला जेलला टाकू द्या चौकशी करून, आणि कशात टाकू द्या, मी त्यांना भेट नाही, काय नाही काय नाही काय नाही, त्याला काय चौकशीच करत करून त्याच्यात मंत्री गुंतून त्याच्यात. त्यानेच मला फोन केले, ते म्हणते याच्या मागं कोण आहे, यासाठी ती चौकशी त्याला तो एक मंत्री निघेल पाहिजे लय मोठी, दुसरं कोणीच नाही माया मागं, माया मागं फक्त माझे मायबाप जात. आणि एस I T लावल्यावर मी कुठं गेलो असतो तुम्हाला माहिती आहे का? दवाखान्यात होतो मी संभाजीनगरला, मागचं दार उघडील असतं, सणात पळून गेलो असतो, गेलो असतो नसतो. समजा आपल्या इकडे जर बांधा बांधाचे भांडणं झाले आणि एखाद्याने जर आपल्यावर केस केली, आपल्याला माहिती आहे संध्याकाळी पोलीस आता धरून नेणार. आपण काय म्हणतो मग, दवाखान्यात ऍडमिट व्हा. तुम्ही लगेच म्हणणार मला बीपी वाढला, मग टंगडं दुखायला लागलं, ऍडमिट होणार का नाही? ऍडमिट झाल्यावर अटक करता येत नाही. मी तर पहिलाच ऍडमिट होतो. मग चौकशी आली म्हणलं डॉक्टरला एका हाताला सलाईन होते, त्याला म्हणलं दुसऱ्या खोशीवर मग लय दुखत म्हणून सांग. चौकशीला येणार म्हणलं की डॉक्टरला म्हणलं मी नीट झालं म्हणून सांगा, सोड मला, मला बघायची ती चौकशी कसली असते. तीन दिवस झालं वाट बघतो याय ना, म्हणून चौथ्या दिवशी दावड्यावर निघालो. ते झोपीतच येत. पहिला मराठा नाही राहिला आता. मला अटक करायला गेल्यावर मी माझ्या कुटुंबा बाजूला सरलेलं आणि तुम्हाला मायबाप मानलेलं, मला काय झाल्यावर तुम्ही दम खाता का? मग आता दोनशे किलोमीटरवर जर गाडीवर आड झोपले मराठी एक कोटी तर कवा निशीन मला एक कोट, आणि गाडी उचलून धरल्यावर चाकण एक वरची वर निघायची. आणि मी जेलला टाकलं बी आणि गेलो बी. मी जेलमध्ये कैद्या कैद्याचा महामोर्चा काढीन भाऊ. मी आज सगळे सोयरे शिकीन त्यांना, शियाबी लय मोठे शिकीन. मायाकोण तिथले कैदी बी होणार. मराठ्याच्या आता असणारे मायाकोण, धनगर बांधवाचे असले मायाकोण, मुस्लिम बांधवाचे जर आता असले मायाकोणच, वंजारी बांधव असले मायाकोणच, सगळं भुजबळचे सोडून सगळे मायाकोण. आम्ही आतल्या आतच मोर्चा काढू, पण सुट्टी नाही. तुमचा मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला, माझे मान जरी कापली नाही मी तरी ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टीच देत नाही त्यांना. मी
तुम आगे बढ़ो,
त्यांचा त्यांचा एकच प्रॉब्लेम आहे फक्त, त्यांना निष्ठावान लागलो मी आणि मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा. त्यामुळे त्यांनी माझ्यावर हे नवीन डाव रचला आहे, माझ्यावर पण तुमच्यावर पण. याच्यातल्या बऱ्याचशा लोकांनी राजकारणासाठी केसेस अंगावर घेतल्या असत्या, मारामारी करून त्याच्यासाठी महासाहेब म्हणून धोपटायचे आपल्यातले आपल्यात जाबून, यात अर्धे असते. मग जर आता शेवटचं त्यांनी अस्त्र उगारलं आपल्यावर, त्यांना शेवटच आहे आता हे, ते आपल्यावर केसेस करणार आहेत खोट्या. जाऊ द्या मग एकदा मुलासाठी आपल्या घेऊन काय पण हटायचं नाही आपण. फक्त शांततेत करायचं आंदोलन, उग्र करायचं नाही. माझा जाता जाता शब्द आहे तुम्हाला, तुमच्या पोरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आरक्षणाचा मी एक इंच सुद्धा माग हटणार. त्यांना तुम्ही फक्त साथ ठेवा, अशी एकजूट फुटून देऊ नका. आणखीन तुमचा परांडा तालुका पूर्ण पिंजून काढा, लोक पुन्हा एकदा जागे करा. एखाद वेळेस तुमची मला अचानक गरज लागणार आणि तुमच्या पाठबळावर आशीर्वादावरच मी तिथं जीवाची बाजी लावून लढतोय बरं का. मला तुमच्या पाठबळाची अचानक गरज लागणार आहे. मला असं वाटतं एखाद वेळेस आणखी सरकारला हिसका दाखवावा लागणार आहे. जसा चौदा तारखेला जसं चौदा तारखेला आपण दोन कोटी मराठ्यांची सभा घेतली होती, तशी एकदा आणखी तीन चार कोटीची सभा घेऊन त्यांना आपला हिसका दाखवावाच लागणार. पुन्हा एकदा एकत्र यावंच लागणार आहे आपल्या लेकरासाठी, ना माझ्यासाठी ना तुमच्यासाठी. या महाराष्ट्रातले गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे. आणि हे आरक्षण आता दहा टक्के दिलेलं ते फक्त राज्यापुरतं आहे. आणि आपण मागतोय ओबीसीतून आरक्षण, ते राज्यापासून केंद्रापर्यंत आपले लेकर अधिकारी बनणार आहे, त्याच्यासाठी पाहिजे आणि ते आपला हक्काचं आहे. फक्त आपण एक मतावर राहा, सगळे फुटायचं नाही. मी हटलो का तुम्हाला मायबाप मानल्यावर मरेपर्यंत मी तुमच्याशी गद्दारी करणार नाही, शब्द देतो तुम्हाला आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.